श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आहे विशेष तो असा की हरतालिकेच्या व्रतासाठी लागणारं साहित्य कुठलं आणि कोणकोणत्या झाडांची पाने आपल्याला लागणार आहेत त्याबाबतचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्वतयारी करता येईल आणि हरतालिकेच्या दिवशी धावपळ होणार नाही. तर विशेषतः आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व सौख्यासाठी महिला हे व्रत करत असतात. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी केलं जातं. या दिवशी पार्वती मातेनं श्री शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तप केलं होतं, म्हणून या व्रताला खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या व्रतामध्ये वापरलं जाणारं प्रत्येक साहित्य हे काही ना काहीतरी प्रतीक घेऊन येतं. तर त्या बाबतीत हरतालिका व्रतासाठी लागणारं साहित्य कोणतं ते सांगते. प्रथम आपल्याला पूजा मांडणीसाठी चौरंग किंवा पाट लागणार आहे. एक वस्त्रमाळ आपल्याला शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी पांढरी शुभ्र वस्त्रमाळ लागणार आहे. कापसाच्या अजून 2 वस्त्रमाळ लागणार आहेत. त्या वस्त्रमाळींना हळद कुंकू लावलेल्या या वस्त्रमाळा असतील. पार्वती आणि सखींसाठी आपण ही वस्त्रमाळ वापरणार आहोत. त्यानंतर तुपात भिजवलेली फुलवात, त्यानंतर निरांजन, आरतीसाठी 2 वाती जोडून दीप प्रज्वलित करण्यासाठी तो तेलाचा दिवा असणार आहे. विड्याची पानं लागतील 5, 5 सुपारी, 5 हळकुंड, 5 1 रुपयाची नाणी, खोबऱ्यांच्या 5 वाट्या किंवा तुकडे, 5 खारीक आणि पांढरे फूल, गजरा, झाडांची पाने किंवा पत्री या 5 प्रकारच्या असू शकतात, 21 प्रकारच्या झाडांची पानं असू शकतात किंवा 16 प्रकारच्या झाडांची पाने असू शकतात. तांदूळ, वाळू, पाणी, दूध, पंचामृत, साखर, पेढा, खडीसाखर, हळदी कुंकू, ओटीचं साहित्य आणि एक ब्लाऊज पीस. तर कोणकोणत्या झाडांची पत्री किंवा पाने आपल्याला घ्यायची आहे त्याबद्दल सांगते. तर झाडांची पत्री आपल्याला या झाडांच्या पत्रीचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. विशेषतः हरतालिका व्रतामध्ये पूर्ण प्रत्येक झाडात विशिष्ट प्रकारची ऊर्जा किंवा देवतेचा वास मानला जातो. पत्री म्हणजे देवतेला अर्पण करणारी शुद्ध पवित्र गोष्ट असते आणि पार्वती मातेने कठोर तप करताना निसर्गातील फळं, पानं, मुळं यांचा वापर केला होता. म्हणून प्रत्येक महिला झाडाची पत्री अर्पण करून तिचं अनुकरण करतात.
शिवपूजेमध्ये बिल्वपत्र म्हणजेच बेलाचं पान शिवलिंगावर अर्पण केलं जातं, ते त्रिदेवांचं प्रतीक आहे. तुळशीपत्र पार्वतीसाठी आपण अर्पण करतो, तर शिवाला अर्पण करत नाही, कारण ते आपण पार्वती मातेसाठी आणलेलं असतं. अपराजिता, दुर्वा, अशोक, बदाम, आंबा, पिंपळ, वड या झाडांच्या पत्र्यांचा वापर पूजेसाठी केला जातो. पत्री अर्पण करताना आपण आपलं निसर्गाशी असलेलं नातं आणि ऋण व्यक्त आपण करत असतो. तर 16 झाडांच्या पत्रीचे पाने आपल्याला घ्यायची आहेत. तर ते 16 झाडांची पाने कोणती कोणती झाडं ते सांगते. बेला, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोतरा, मरबा, बकुळ, जाई, अशोका या 16 झाडांची पाने आपल्याला हरतालिका व्रतासाठी लागणार आहेत. तर झाडांची पत्री म्हणजे केवळ पाने नसून ती श्रद्धा, भक्ती, शुद्धता आणि निसर्गाशी एकरूप होण्याचं प्रतीक आहे. हरतालिका व्रतात पत्री अर्पण करणं हे पार्वतीच्या तपाचं, भक्तीचं प्रतीक मानलं जातं. हे व्रत जितकं बाह्यकृतीचं आहे तितकंच ते अंतःकरणानं केलं जातं. त्यामुळे प्रत्येक सवाशीण महिलेने किंवा कुमारिकेने आपण हरतालिकेचं व्रत हे 26 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला सर्वांना करायचं आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच हे साहित्य आणि ह्या पत्रींची तुम्ही सर्वप्रथम व्यवस्था करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.